मंडळी, आज नमस्कार नाही, तुम्हाला साष्टांग दंडवत घालतोय, कारण तुम्ही या महाराष्ट्राला चक्क वाचवलेलं आहे. महाराष्ट्र जो वक्फ बोर्डाच्या घशात गेला असता त्याला तुम्ही वक्फ बोर्डाच्या पंजातून बाहेर काढलेलं आहे. या महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई तिचं मंदिर, शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, सरकारी जमीन, इतकंच नाही तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेत जमिनी या वक्फ बोर्डाच्या घशात जाण्यापासून तुम्ही रोखलेलं आहे आणि त्यामुळे आज मी तुम्हाला साष्टांग दंडवत घालतोय. तुम्ही म्हणाल नेमकं काय झालंय, आबा असं का बोलतायत? तर मित्रांनो सांगतो, वक्फ सुधारणा विधेयक कायदा लागू झाला. लोकसभेमध्ये चर्चा झाली, राज्यसभेमध्ये चर्चा झाली, दोन्ही ठिकाणी हे विधेयक मंजूर झालं. त्यानंतर राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी गेलं आणि राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. हा कायदा लागू झालेला आहे. त्या विरोधात सुप्रीम कोर्टात काही लोक गेलेली आहेत. आता सुप्रीम कोर्टाचा निकाल यथाअवकाश येईल, पण आज संपूर्ण देशाची परिस्थिती अशी आहे की वक्फ सुधारणा कायदा विधेयकाचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे, तो लागू झालेला आहे. पण मित्रांनो, काही नतद्रष्ट लोक अशी आहेत की त्यांनी जी काही भूमिका घेतली त्यामुळे मी नखशिखांत हादरलो. माझ्या डोळ्यासमोर काजवे चमकले. जर तशी परिस्थिती महाराष्ट्रात असती तर काय झालं असतं? मंडळी, तुमची उत्सुकता जास्त वेळ ताणत नाहीये मी. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी काल जाहीररित्या सांगून टाकलं की आम्ही वक्फ सुधारणा कायदा पश्चिम बंगालमध्ये लागू करणार नाही, आम्ही अल्पसंख्याकांचं हिताचं रक्षण करणार आणि त्यामुळे आम्ही पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू करणार नाही. थोडक्यात पश्चिम बंगाल हा वक्फच्या घशात घालणार आणि त्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही. मंडळी, ममता बॅनर्जी यांची ही घोषणा आणि त्याच वेळेस मला महाराष्ट्र आठवला.
इमॅजिन करा मित्रांनो, एक क्षण असं समजा की आज जर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार असतं तर काय झालं असतं मित्रांनो? महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार असतं तर त्यांनीही वक्फ सुधारणा कायदा हा महाराष्ट्रात लागू करणार नाही ही घोषणा नक्की केली असती. मंडळी, मलाच काय तुम्हालाही गॅरंटी आहे त्या गोष्टीबद्दल, कारण महाविकास आघाडीतले घटक पक्ष उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांनी वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध केला होता आणि अशा सुधारणा नको, जुनाच वक्फ बोर्डचा कायदा हवा हे अप्रत्यक्षरित्या सांगून टाकलं होतं. जर त्यांची सत्ता असती तर ममता बॅनर्जी यांच्या अगोदर महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी सरकारने आम्ही महाराष्ट्रात वक्फ सुधारणा कायदा लागू करणार नाही अशी घोषणा करून टाकली असती मित्रांनो. आणि जर तशी घोषणा झाली असती तर काय झालं असतं मित्रांनो? काय झालं असतं? पंढरपूरचं विठ्ठल मंदिर ज्याच्यावर वक्फ बोर्ड दावा ठोकणार आहे, तुळजापूरचं मंदिर वक्फ बोर्ड दावा ठोकणार आहे, शिवाजी महाराजांचे गड किल्ले, काही गड किल्ल्यांवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे, अनेक सरकारी जमिनी या वक्फ बोर्डाने ऑलरेडी घशात घातलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या. इतकंच नाही मित्रांनो, तर सर्वसामान्य शेतकरी जो शेतात राबतो, चार पैसे मिळवतो, त्या शेतकऱ्यांच्या जमिनी देखील घ्यायला हे वक्फ बोर्ड मागे बघत नाहीये. आणि ते सगळं दुष्टचक्र महाराष्ट्रात सुरू झालं असतं. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर कालावधीनंतर हा संपूर्ण महाराष्ट्र या वक्फ बोर्डाच्या घशात गेला असता. पण हे तुम्ही होऊ दिलं नाही, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला तुम्ही पराभूत केलं, तुम्ही मतदानासाठी बाहेर पडलात, तुम्ही हिंदूंचं रक्षण करणाऱ्या पक्षांना मतदान केलं आणि त्यामुळे आता महाराष्ट्रात वक्फ सुधारणा कायदा लागू होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. पण तेच जर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर काय झालं असतं? तर ममता बॅनर्जी यांनी जी घोषणा केली तीच घोषणा महाराष्ट्रात झाली असती. हे लक्षात घ्या, तुमच्या एका मताची किंमत किती मोठी आहे हे समजून घ्या.
आम्ही सगळेजण बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होतो की मतदानाला बाहेर पडा, तुमच्या एका मताची किंमत फार मोठी आहे. त्याचे परिणाम आता दिसतायत. तुम्ही मतदानासाठी बाहेर पडलात, तुम्ही मत दिलं आणि त्यामुळे आज महाराष्ट्रात वक्फ सुधारणा कायदा लागू होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या वक्फ बोर्ड रूपी राक्षसाला लगाम घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुम्ही केलं मित्रांनो. आणि त्यामुळे आज तुम्हाला नमस्कार नाहीये मित्रांनो, आज तुम्हाला साष्टांग दंडवत आहे. आता वक्फ सुधारणा कायदा लागू झालेला आहे, तो आपल्या राज्यात लागू करायचा की नाही हे राज्यांनी ठरवायचं आहे. आणि सेक्युलर म्हणवणाऱ्या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांची जिथे तिथे सत्ता आहे तिथे हा कायदा लागू होण्याची शक्यता कमी आहे. पहिली घोषणा तर ममता बॅनर्जी यांनी करून टाकलेली आहे. अजूनही काही ठिकाणावरून अशा घोषणा होतील, पण आपला महाराष्ट्र सिक्युअर आहे. जिथे जिथे भाजपची सत्ता आहे, ज्या ज्या राज्यात भाजपची सत्ता आहे ती सगळी राज्य, तिकडचा हिंदू हा सुरक्षित आहे. तो लँड जिहादला बळी पडणार नाहीये एवढं निश्चित. आणि त्याचं श्रेय अर्थात त्या हिंदूला आहे जो मतदानासाठी बाहेर पडला. मंडळी, तुम्हाला आठवतंय सीबीआय महाराष्ट्रात कारवाई करणार, ज्यावेळेस महाविकास आघाडी सत्तेत होती, सीबीआय महाराष्ट्रात येणार कारवाई करायला, त्यावेळेस महाविकास आघाडीने काय केलं होतं? आम्ही सीबीआयला महाराष्ट्रात येऊ देणार नाही, तपास करू देणार नाही, हे त्यांनी जाहीर केलं होतं. आणि त्यानुसार सीबीआयला महाराष्ट्रात बंदी होती. ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस पहिलं जर काही झालं असेल किंवा त्या सरकारने पहिलं जर काही केलं असेल तर सीबीआयवर घातलेली बंदी उठवली. मंडळी, तीच मंडळी म्हणजे महाविकास आघाडीची जी सीबीआयवर बंदी घालतात ती महाराष्ट्रात वक्फ सुधारणा कायदा लागू व्हायला देखील बंदी घालू शकली असती, पण हे तुमच्यामुळे शक्य झालं नाही, तुमच्यामुळे शक्य झाले नाही. ही एकी, ही समज जर कायम ठेवली तर हिंदूंचं रक्षण करण्यापासून कोणी कोणाला रोखू शकत नाही. असो मंडळी, तूर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.